आ आ आ ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव ऐसे तुम्हा, म्हणती ज्ञानदेव ऐसे तुम्हा, मज पामरा हे काय थोरपण, मज पामरा हे काय थोरपण, मज पामरा हे काय थोरपण. पायीची वहाण पायी बरी, पायीची वहाण पायी बरी, मज पामरा हे काय थोरपण, मज पामरा हे काय थोरपण, मज पामरा हे काय थोरपण. तुका म्हणे नेणे युक्तीची ते खोली, तुका म्हणे नेणे युक्तीची ते खोली, म्हणून ठेविली पायी डोई, म्हणून ठेविली पायी डोई, पायी डोई, मज पामरा हे काय थोरपण, मज पामरा हे काय थोरपण, मज पामरा हे काय थोरपण, काय थोरपण, काय थोरपण. भागवत धर्माचा साक्षात कळस होण्याचं भाग्य ज्यांना लाभलं ते जगद्गुरु तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊलीची स्तुती गाताना म्हणतात, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हायसे, मज पामरा हे काय थोरपण, पायीची वहाण पायी बरी.
तुकोबांच्या आयुष्यामध्ये एक अलौकिक प्रसंग घडला. भागवत धर्माचा एक उपासक आळंदीला गेला आणि ज्ञानेश्वरांच्या चरणी त्यानं धरणं धरलं आणि तो म्हणाला, माऊली, मी आपल्या चरणाशी धरणं धरलेलं आहे. आपण जोपर्यंत मला सामक्षा देत नाही, आपला आत्मसाक्षात्कार मला जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत मी आपल्या पायाशी असंच धरणं धरणार. दीर्घकाल त्यांनी तपश्चर्या केल्यावर माऊलींनी त्या उपासकाला दृष्टांत दिला आणि त्याला सांगितलं, तू देहूला जा, तुकोबांच्या शरणी जा, ते तुला गुरुपदेश देतील. माऊलींचा हा दृष्टांत झाल्यावर तो उपासक आळंदीहून निघाला आणि देहूला आला. देहूला आल्यावर तुकोबांच्या कानावर माऊलींचा झालेला दृष्टांत त्यांनी घातला. त्यावेळेला एवढे महापुरुष तुकोबा भागवत धर्माचा कळस झालेले, पण इतके विनम्र होते आणि म्हणून माऊलींना म्हणतायत, मज पामर आहे काय थोरपण, मला उपदेश देण्याची पात्रता नाहीये माझ्या ठाई, आपण या धरणेकऱ्याला माझ्याकडे कशासाठी पाठवलं बरं? अहो, ब्रह्मादिकांना सुद्धा तुमच्या रूपाचा पार लागत नाही, तिथे मी सामान्यातला अतिसामान्य याला काय बरं उपदेश देणार? तुका म्हणे नेणे युक्तीची ते खोली, म्हणून ठेविली पायी डोई. माऊली, आपण सर्व संतांचे संत आहात, म्हणून मी आपल्या चरणी मस्तक टेकवतो, असा अत्यंत विनम्र भाव तुकोबांनी व्यक्त केला आहे. मग माऊलींची उंची केवढी असेल, उगाच नाही त्यांना संतांचे संत म्हणत आणि माऊलींची माऊली म्हणत. भगवद्गीतेचा अन्वयार्थ लावताना बहुसंख्य टीकाकारांनी पहिले सहा अध्याय त्वमपदाचे म्हणजे जीवात्म्याचे, पुढचे सहा अध्याय तत्पदाचे म्हणजे परमात्म्याचे, आणि शेवटचे सहा अध्याय असी पदाचे म्हणजे जीवात्मा आणि परमात्मा यांचं मिलन होण्याचे, अद्वैत प्रस्थापित होण्याचे असं म्हटलेलं आहे. पण ज्ञानोबांनी गीतेच्या अध्यायांची जी संगती लावली ती विलक्षण आहे. ज्ञानोबा म्हणतात की पहिला शास्त्राचा प्रस्ताव, दुसऱ्यामध्ये ज्ञान प्रधान आहे हे भगवंतांनी सांगितलं. मग अज्ञानी जनांचं काय? अज्ञानी लोकांना आत्मोद्धार करता यावा म्हणून तिसऱ्या अध्यायापासून कर्मयोग आणि उपासनेला प्रारंभ झाला. आणि हा उपासनेचा प्रारंभ तिसऱ्या योगापासून होऊन थेट बाराव्या अध्यायापर्यंत झालेला आहे असं माऊली म्हणते. बाराव्या अध्यायामध्ये अद्वेष्टा सर्वभूतानाम इथून ज्ञानकांडाची आधी ती पुरुषोत्तम योगाची समाप्ती होईतोपर्यंत सोळावा आणि सतरावा अध्याय कसा आहे तर पुरवणीसारखे आहेत दोन्ही, आणि अठरावा अध्याय म्हणजे पुन्हा एकाध्यायी गीताच आहे असं माऊलींचं सांगणं आहे. आता माऊली म्हणते की भगवंतानी अर्जुनाला सांगितलं, तस्मात् योगी भवा अर्जुन, अर्जुना तू योगी हो. योगी होण्यासाठी तुला ज्ञान आणि विज्ञान या दोन्हीचं स्वरूप कळलं पाहिजे. ज्याला हे समग्र प्राप्त होतं त्याला परमात्मा आकळतो, त्याला आत्मसाक्षात्कार होतो. आणि म्हणून भगवंतानी सातवा अध्याय जो सांगितला तो ज्ञान विज्ञान योग आहे. भगवंताचीच ही दोन्ही रूप आहेत. त्याला पराप्रकृती अपराप्रकृती असं म्हणतात, त्यालाच निर्गुण आणि सगुण म्हणतात, त्यालाच निरुपाधिक आणि सोपाधिक म्हणतात, त्यालाच अव्यक्त आणि व्यक्त, त्यालाच निराकार आणि साकार अशीही नावं दिलेली आहेत. भगवंत अर्जुनाला सांगतायत, इथे ज्ञान विज्ञानाचा संगम आहे. आपल्या तळ हातावर जसं रत्न ठेवलेलं असतं तसं स्वच्छपणे ज्ञान तुला त्या रत्नासारखं दिसेल असं मी सांगेन, ज्यामुळे तू निशंक होशील. अर्जुनाच्या मनावर बहुधा प्रश्न उभा राहिला, तो भगवंतानी जाणला आणि ते म्हणाले, जरी ज्ञान सांगणार असलं तरी अगोदर विज्ञान सांगायला पाहिजे. एथ विज्ञाने काय करावे, ऐसे घेसी जरी मनोभावे, तरी पै आधी जाणावे तेची लागी. विज्ञान समजल्याशिवाय ज्ञानाचा लाभ होत नाही. आणि म्हणून तू काय कर अर्जुना, मय्या सक्त मनाः पार्थ योगम युंजन मदाश्रयः. भगवंतानी फार सुंदर सांगितलं, माझ्या ठिकाणी आसक्ती ठेव. कदाचित नवलच वाटेल, प्रपंचात आसक्ती असते तशी परमार्थामध्ये सुद्धा असते बरं का. दोन्हीचा भेद एवढाच आहे, प्रपंचातली आसक्ती प्रपंचाची मिठी सोडवायला कधी उपयोगी येत नाही. किंबहुना आसक्ती असलेला मनुष्य इंद्रियांच्या विषयामध्ये लिडबिडून राहतो. पण ज्याला परमार्थाचा मार्ग कळला, ज्याला परमेश्वराप्रत आसक्ती निर्माण झाली, तो प्रपंचातून मुक्त होतो आणि परमेश्वराचं यथार्थ स्वरूप समजावून घेतो. हा दोन्हीमधला भेद आहे. आता नारदानी भक्तिसूत्र लिहित असताना एकादश आसक्ती लिहिल्या आहेत. त्याच्यामध्ये भगवंतानी नारदांवर कृपादृष्टी टाकली आणि नारदानी गुण आसक्ती लिहिली. गुणगायीन आवडी हेची माझी सर्व जोडी संत म्हणतात. रूपाची आसक्ती त्यांनी दाखवलेली आहे. कशी रूपाची आसक्ती, की रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी, माऊली प्रत्यक्ष बोलून गेलेली. तशी नामस्मरण भक्ती आहे, तशी पूजेची आसक्ती आहे, तशी दास्यासक्ती आहे, सख्यासक्ती आहे, कांतासक्ती आहे, वात्सल्याची आसक्ती आहे, आत्मनिवेदनाची आसक्ती आहे, तन्मयासक्ती आहे आणि परमविरहासक्ती आहे. अशा एकादश आसक्ती परमार्थामध्ये सुद्धा आहेत.
भगवंतांचं पूजन करत असताना नामदेव महाराजांनी फार गोड सांगितलं. ते म्हणतात, देह हा देवघर स्वरूप आहे. देह हा देव्हारा पाट हृदय संपुष्ट मध्ये कृष्णमूर्त बैसविली. देह हाच देव्हारा, हृदय म्हणजे देवाऱ्याचा पाट. आता त्या भगवंताला प्रेमाच्या जलानं न्हाऊ घालायचं, त्याला भावाचं गंध लावायचं, भक्तीच्या अक्षता त्याला वाहायच्या. मन म्हणजे मोगरा, चित्त म्हणजे शेवंती, हीच फुलं भगवंताला अर्पण करायची. निर्व्याज जी भक्ती आहे तीच तुळस आहे. सत्वरजतम ब्रह्मार्पण करणं हीच पक्वान्न आहेत. आणि आपला प्राण भगवंताला अर्पण करणं म्हणजे धूप दीप आरती आहे. असं मोठं सुंदर आसक्तीचं रूपक स्वतः नामदेव महाराजांनी मांडलेलं आहे. तात्पर्य असं की पारमार्थिक आसक्ती आणि भगवंताचा आश्रय आणि पुन्हा योग साधन करणं असा त्रिवेणी संगम झाला रे झाला की साधक उन्नत होतो, परमात्म्याचा लाभ त्याला व्हायला लागतो आणि तो एक पायरी चढून जातो. रूपाची आसक्ती ही स्वतः तुकोबांनी फार गोड सांगितली. तुकोबा म्हणतात, आ आ आ आवडे रूप गोजिरे सगुण, हा आवडे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन विसावले, पाहता लोचन विसावले, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा हे, हा आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा हे, हा आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा हे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा हे, हा आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा हे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा हे. तुका म्हणे आम्ही केली जे लढीवाळी, तुका म्हणे आम्ही आम्ही केली जे लढीवाळी, पुरवावी आळी माय बापा, पुरवावी आळी माय बापा, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुरा आहे, ऐसाची तुरा आहे, ऐसाची तुरा आहे. परमार्थामध्ये सुद्धा आसक्ती आहे. म्हणून तुकोबांना परमेश्वराचं गोजीर रूप पाहावंसं वाटतं. पण भगवंत इथे अर्जुनाला सांगतायत, तुला विज्ञानही सांगतो आणि ज्ञानही सांगतो. पहिल्यांदा विज्ञान जाणून घे आणि मग ज्ञान जाणून घे. तुला ते असं सांगीन की तू निशंक होऊन जाशील. माऊलींनी ज्ञान, विज्ञान, अज्ञान याच्या अपूर्व व्याख्या केलेल्या आहेत. माऊली सांगते, ज्ञानाची वेळे झाकती जाणीवेचे डोळे. बुद्धीचा तिथे प्रवेश होत नाही आत्मज्ञानामध्ये. जैसी तीरी नाव न ढळे टेकली संती. नाव एकदा किनाऱ्याला लागली म्हणजे जशी हलत नाही तसंच आहे. तैसी जाणीव जेथ न रिघे, विचार मागुता पाऊली निघे, तर्कू आयणी नेघे अंगी जयाचा. पहा बरं माऊली आपल्याला काय सुंदर सांगतायत. अर्जुना तया नाव ज्ञान, येर प्रपंचू हे विज्ञान, तेथ सत्य बुद्धी हे अज्ञान, हे ही जाण. पहा काय सुंदर सांगितले. सगळी सृष्टी, सगळा प्रपंच जो आपल्याला दिसतो हा प्रपंच सत्य मानणं म्हणजे अज्ञान. दिसणारा सगळा प्रपंच, विश्वात्मक ब्रह्मांड असणारा प्रपंच आणि सृष्टी म्हणजे विज्ञान. आणि या दोन्हीचा निरास करून परमात्म्याचा जो लाभ करून देतो त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं आत्मज्ञान. तेव्हा अर्जुना तुला आत्मज्ञान झालं पाहिजे. भगवंत सांगतायत, मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः.
कश्चिद् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः.
फार गोड सांगितलं भगवंतांनी. हजारो जन माझं यथार्थ रूप उलगडावं म्हणून प्रयत्नरत असतात, सहस्रावधी जन्म जावे लागतात आणि एखादा त्यातला जाणीव होऊन मग माझं ज्ञान यथार्थ रूपानं प्राप्त करून घेतो. रामकृष्णांची गोष्ट सांगतात की रामकृष्ण कलकत्त्याला आले आणि त्यांचे वडील बंधू रामकुमार त्यांना रागावले की तू शाळा शिकत नाहीयेस. त्यावेळेला रामकृष्ण म्हणाले की मला केळा तांदोळाची गाठोडी बांधायची विद्या नको आहे, म्हणजे पोट भरण्याची विद्या नको आहे, ज्यामुळे ईश्वराचं यथार्थ ज्ञान होतं आणि आत्मसाक्षात्काराचा गोमटा लाभ होतो, असं ज्ञान मला पाहिजे.
भगवंत म्हणतात असं ज्ञान, आत्मज्ञान हेच खरं, विज्ञानाचा निरास करणारं ते आत्मज्ञान. मग आता विज्ञान कशात आहेत? भगवंत सांगतात भूमिरापो नलो वायू खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा.
मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं भिन्ना प्रकृतिरष्टधा.
पंचमहाभूत, मन, चित्त, अहंकार याच्यामध्ये सगळं विज्ञान आलं. पंचमहा महाभूतामध्ये सगळी भौतिकशास्त्र आली. त्याच्यामध्ये वायुशास्त्र आलं, जलशास्त्र आलं, अग्निशास्त्र आलं, पृथ्वीशास्त्र आलं, सगळी भौतिकशास्त्र आली. खगोलशास्त्र आलं आकाशामुळे, मन, चित्त, बुद्धी, अहंकारामुळे धर्मकारण आलं, राजकारण आलं, अर्थकारण आलं, समाजकारण आलं, वाङ्मय, विज्ञान, कला, शिक्षण सगळं येऊन गेलं. पण हे विज्ञान त्याला व्यवहार ज्ञानाची जोड हवी, त्याला विवेक हवा, नाहीतर मनुष्य त्याचा गैरउपयोग करतो. पहिला अणुबॉम्ब ज्या वैमानिकाने टाकला त्याचं स्फोटक सामर्थ्य त्यांनी पाहिलं आणि तो म्हणाला, ईश्वरा मी हे काय भयंकर करून बसलो. म्हणून भगवंत सांगतायत की आपण अत्यंत दक्ष असलं पाहिजे. पण हे जे विज्ञान आहे हे प्रकृतीच्या अधीन आहे आणि प्रकृतीची साम्यावस्था ढळली की मनुष्य प्राणी आणि अन्य भूतमात्रांची टाकसाळ निर्माण होते. आणि मग जरायुज, अंडज, उद्भिज, स्वेदज या चारी योनींमधले सर्व भूतमात्र निर्माण होतात. आता काही पाखंडी म्हणतात की प्रकृती हे मूळ कारण नव्हे, भगवंतानी त्याचा निरास केलेला आहे. भगवंत म्हणतात मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव.
किञ्चिदस्ति धनञ्जय सूत्रे मणिगणा इव.
मी सर्व ब्रह्मांडांना धारण केलेलं आहे आणि ते सगळी ब्रह्मांड मण्यासारखी आहे. या ब्रह्मांडांना धारण करणारा सूत्र किंवा धागा मी स्वतः असं भगवंत सांगतात. सुवर्णाचे मणी केले ते सोनियाचा सुती वोविले, तैसे म्या जग धरिले सबाह्याभ्यंतरी. सोन्याचे मणी केले आणि ते सुतामध्ये ओले, तशी सगळी ब्रह्मांड मी धारण केली आहेत असं भगवंत सांगतात. आणि म्हणून भगवंत म्हणतात पाण्यातला रस मीच आहे, चंद्र सूर्याचा प्रकाशही मीच आहे, वेदामधला ओंकार मी आहे, आकाशातला शब्द आणि त्याची तन्मात्रा मीच आहे, पुरुषामधलं पौरुषत्व मी आहे. कारण स्वार्थाकडून परमार्थाकडे जायला मध्ये पुरुषार्थाचा सोपान लागतो, पुरुषार्थाचा पूल लागतो. पृथ्वीमध्ये मी गंध आहे, अग्नीतलं तेज अर्जुना मीच आहे, भूतमात्रांचं सगळं जीवन मीच आहे.
तपस्व्यांचं तप मीच, सर्व भूतांचं सनातन आदिकारण मीच आहे, बुद्धिमत्तांची बुद्धी मी आहे, तेजस्वी पुरुषाचं तेज मी आहे आणि बलवंताचं परोपकारी बल ज्याच्यामध्ये कामक्रोध नाहीत ते सुद्धा मीच आहे बरं. आणि धर्मानुकूल काम तोही मीच आहे. म्हणजे धर्माच्या विरुद्ध काम असला तर तो टाकायलाच पाहिजे हे भगवंत सांगतात. मी रसोवै सहाय, मी ओंकार आहे, नानाविध प्रकारची रूपं मी धारण केली आहे आणि या जगामध्ये मी सगळीकडे नटून राहिलेलो आहे. या सगळ्या ब्रह्मांडांना मी एका सूत्राप्रमाणे धारण केलेलं आहे. म्हणून प्रत्येक माणसाने लोककल्याणाची इच्छा करावी, सर्वत्र भगवंत आहे असं पाहून घ्यावं आणि मग काय करावं, भगवंताला शरण जावं, अनन्य शरणागती आपल्या चित्तामध्ये धारण करावी आणि ईश्वरच नाना रूपानं या सृष्टीच्या रूपानं या विश्वाच्या रूपानं नटलेलं आहे असं ध्यानात घ्यावं आणि त्या भगवंताची उपासना करावी. म्हणून भगवंत आम्हाला असं सांगतात की ही माझी विविध रूप आहेत ती सगळी आपण ध्यानामध्ये घ्या. आता ही जी भगवंतांची रूप आहेत, सर्व प्राणीमात्रांचं जीवन मी आहे असं भगवंतांनी सांगितलं. एकदा म्हणे गंमत अशी झाली की या देहामध्ये जेवढी इंद्रिय आहेत त्यांचं भांडण सुरू झालं. डोळे म्हणाले मी श्रेष्ठ, कान म्हणाले मी श्रेष्ठ, नाक म्हणायला लागले मी श्रेष्ठ, जिव्हा म्हणाली रस मी चाखते म्हणून मी श्रेष्ठ, त्वचा म्हणाली मी स्पर्श करते म्हणून श्रेष्ठ. सगळी इंद्रिय ब्रह्मदेवाकडे गेली आणि ब्रह्मदेवाला म्हणतायत की पहा बरं आमच्या श्रेष्ठ कोण आहे ते सांगा. त्यावेळी ब्रह्मदेव हसला आणि तो म्हणाला असं करा, पाळी पाळीनं तुम्ही निवृत्त व्हा किंवा थोडे दिवस रजेवर जा, बघूया. मग डोळे काही दिवस गेले रजेवर, पण शरीराचं अडलं नाही. कान काही दिवस रजेवर गेले पण त्यांचंही अडलं नाही देहाचं. मग क्रमाने नासिका, जिव्हा, त्वचा हे सगळे गेले पण तरी सुद्धा देहाचं काही अडलं नाही. नवल वाटलं. मग भगवंत आता म्हणाले मी प्राण स्वरूप आहे देहामध्ये. प्राण म्हणाला आता मी एक दोन दिवस रजेवर जातो आणि तो देहातून जायला लागल्याबरोबर डोळ्यांना दिसेना, कानांना ऐकू येईना आणि मग सगळी इंद्रिय प्राणाला शरण गेली. तो भगवंत या शरीरामध्ये पंचप्राण होऊन राहिलेला आहे. सर्व भूतमात्रांचं जीवन हा भगवंतच आहे. आणि म्हणून जगामध्ये जे जे उत्कट आहे, जे जे भव्य आहे ते सगळं या भगवंतानीच प्रगट केलेलं आहे. जे जे महापुरुष झाले, मग छत्रपती शिवाजी महाराज असोत, राणा प्रताप असोत, वीर छत्रसाल असोत किंवा स्वामी विवेकानंद असोत, अशी सगळी लोकोत्तर व्यक्तिमत्व ही कुणी जर निर्माण केली असतील आणि कुणाच्या जर विभूती असतील तर त्या सगळ्या भगवंतांच्या आहेत.
भगवंतानी भगवद्गीतेमध्ये विभूती योग स्वतंत्र सांगितला, दहावा अध्याय, पण त्याच्या व्यतिरिक्त अन्य अशा काही अध्यायांमधून आपल्या नानाविध विभूती भगवंतानी उलगडलेल्या आहेत आणि त्या किती विलक्षण आहेत. एकशे चौऱ्याण्णव जवळजवळ विभूती या गीतेमध्ये आलेल्या आहेत, त्यातल्या काही आवृत्त झाले, पण एकशे चौऱ्याण्णव वेळेला भगवंतानी आपल्या नानाविध रूपाने प्रगट केलेल्या विभूती सांगितलेल्या आहेत. आणि भगवंत शेवटी सार रूपानं आम्हाला सांगतात, दृश्य सृष्टीला सत्य मानणं हे अज्ञान, दृश्य सृष्टी किंवा प्रपंच म्हणजे विज्ञान, आणि दृश्य सृष्टीचा निरास हेच ज्ञान. हे आत्मज्ञान ज्ञानाच्याही मार्गाने प्राप्त होतं आणि पराभक्तीच्याही मार्गाने प्राप्त होतं. कारण भगवंत म्हणतायत, तू मला जसं सागराची लाट सागरात मिसळून जाते, नदी जशी सागराला मिसळून जाते, त्याप्रमाणे अर्जुना तू माझ्यात मिसळून जा बरं. हे ज्ञानोबांनी सांगितलं. आणि म्हणून सगळ्या चराचरामध्ये ईश्वर पाहण्याची प्रेरणा माऊलींनी अन्य संतजनांना आणि सगळ्या उपासकांना दिली. म्हणून माऊली सांगते की हा परमेश्वर किती बरवा, किती गोड आहे म्हणून सांगू. हा बरवावो हरी बरवावो, बरवावो हरी बरवावो, गोविंद गोपाळ गुण गरुवावो, गोविंद गोपाळ गुण गरुवावो, सावळावो हरी सावळावो, हा सावळावो हरी सावळावो, मदन मोहन कान्हो गोवळावो, मदन मोहन कान्हो गोवळावो, मदन मोहन कान्हो गोवळावो. पाहतावो हरी पाहतावो, पाहतावो हरी पाहतावो, ध्यान लागले या चित्तावो, ध्यान लागले या चित्तावो, सावळावो हरी सावळावो, सावळावो हरी सावळावो, मदन मोहन कान्हो गोवळावो, मदन मोहन कान्हो गोवळावो. पढिये वो पढिये वो पढिये वो हरी पडिये वो, बाप रखमा देवी वरु घडी वो, बाप रखमा देवी वरु घडी वो, बाप रखमा देवी वरु घडी वो. सावळा वो हरी सावळा वो, सावळा वो हरी सावळा वो, सावळा वो हरी सावळा वो, मदन मोहन कान्हो गोवळा वो, मदन मोहन कान्हो गोवळा वो, सावळा वो हरी सावळा वो, सावळा वो हरी सावळा वो, सावळा वो हरी सावळा वो, मदन मोहन कान्हो गोवळा वो, मदन मोहन कान्हो गोवळा वो, मदन मोहन कान्हो गोवळा वो, सावळा वो. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.